Big boss मराठीचे आतापर्यंतचे विजेते आणि उपविजेते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला सुरू करू आपल्या व्हिडिओला. सीझन 1 जो 2018मध्ये झाला होता, तर त्याच्या विजेत्या होत्या मेधा धाडे. मेधा धाडे ह्या पहिल्या पर्वाच्या विजेत्या होत्या. बिग बॉस गाजवण्याचं काम हे मेधा धाडेंनी केलं होतं. तसेच सध्या त्या आपल्याला झी मराठीच्या सिरियलमध्ये दिसून येतात. तर पहिल्या पर्वाचा उपविजेता होता पुष्कर जोग. पुष्कर जोगला आपण सारेच ओळखतो. हा खूप चांगला अभिनय तसं नृत्य सुद्धा करतो. तसेच हा भरपूर चित्रपटामध्ये आपण याला पाहिलेला आहे. सीझन 2. सीझन 2 हा 2019मध्ये झालेला होता. तर त्याचा विजेता होता शिव ठाकरे. शिव ठाकरेंनी हा सिरियल खूपच गाजवली होती. बिग बॉसचा दुसरा पर्व शिव ठाकरेमुळे चर्चेमध्ये होता. तसेच शिव ठाकरेला आपण हिंदी बिग बॉसमध्ये सुद्धा पाहिलेला आहे. सध्या शिव हा आपल्या आजीसोबत पूर्ण महाराष्ट्र फिरताना तसेच भारत फिरताना आपल्याला दिसत आहे. ह्या सीझनची उपविजेती होती नेहा शितोळे. नेहा शितोळे ही खूप गुणी अभिनेत्री असून आपल्याला ती मराठी सिरियलमध्ये प्रत्येक घराघरामध्ये पोहोचलेली दिसून येते. सीझन 3. सीझन 3 हा 2021मध्ये झाला होता. तर त्याचा विजेता होता विशाल निगम. विशाल निगमला आपण अभिनयासाठी तसेच त्याच्या डान्ससाठी ओळखतो. हे पर्व विशालने खूपच गाजवले होते. ह्या पर्वाचा उपविजेता होता जय दुधाने. जय दुधाने हा आपल्या पर्सनॅलिटीसाठी खूपच ओळखला जातो. तसेच या सिरियलमध्ये त्याने विशाल निगमला खूपच टफ फाईट दिलेली होती. सीझन 4. हा सीझन 4 2022-23मध्ये आला होता. तर ह्या सीझनचा विजेता होता अक्षय केळकर. अक्षय केळकरला आपण हिंदी तसेच मराठी सिरियलमध्ये पाहिलेले आहे. हा बे दुनी दहा सिरियलमधून त्याने पदार्पण केलेलं होतं. आणि उपविजेती होती अपूर्वा नेमळेकर. आपण हिला रात्रीस खेळ चाले या सिरियलमध्ये पाहिलेलं आहे. ही सिरियल खूपच गाजलेली होती. यामध्ये अपूर्वाने सुद्धा खूप छान काम केलेलं होतं. तर मंडळी, बिग बॉस 1 ते 4 सीझनचे होस्ट होते महेश मांजरेकर व सीझन 5 पासून म्हणजेच 2024 पासून रितेश देशमुख यांनी ही धुरा सांभाळलेली होती. आणि याचा विनर होता सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला आपण सर्वच ओळखतो. रील स्टार सूरज चव्हाण ह्या बिग बॉसमुळे अजून फेमस झालेला होता. सूरज चव्हाणचा झापूक झुपूक हा चित्रपट सुद्धा येऊन गेलेला होता. तर याचा उपविजेता होता आपल्या सर्वांचा लाडका अभिजित सावंत. अभिजित सावंतने सुद्धा हा बिग बॉसचा शो खूपच गाजवला. आपला अभिजित हा उत्कृष्ट असा गायक आहे. तर मंडळी, बिग बॉस सीझन 6 साठी तुम्हाला होस्ट म्हणून बघायला कोणाला आवडेल, महेश मांजरेकर सरांना का रितेश देशमुख, हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.